नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूयाच्या काही ठळक घडामोडींकडे. तालिबानी प्रवृत्तीला खतपाणी घालत असल्याचा आमदार आव्हाड यांचा आरोप. संतप्त प्रशिक्षणार्थींचा ठाण्यात आंदोलन आणि दिवाळीनिमित्त बाजारपेठांमध्ये नागरिकांची एकच गर्दी. अफगाणिस्तानमधील तालिबानी सरकारच्या परराष्ट्रमंत्र्यांची नवी दिल्लीत झालेल्या पत्रकार परिषदेत महिला पत्रकारांना प्रवेश नाकारण्यात आला. अफगाणिस्तानात महिलांना कुठेच स्थान नाही, तीच कृती भारतात तालिबानींनी केली असताना भाजपा सरकार याबाबत मूग गिळून गप्प बसले. तालिबानी प्रवृत्तीला खतपाणी घालण्याचा हा प्रकार असल्याचा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड आणि जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी महिला काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जोरदार निदर्शनं केली. दरम्यान या घटनेचा निषेध न करत भारताचा तालिबान करण्याचा सत्ताधाऱ्यांचा प्रयत्न असल्याचा आरोप ठाणे शहर महिलाध्यक्षा सुजाताताई घाग यांनी केला. तर तालिबानी मनुवादी विचारांचा पुरस्कार करणाऱ्या भाजपा सरकारविरोधात सर्व महिलांनी लढा उभारायला हवा असं आवाहन प्रदेश प्रवक्त्या अर्चना वैद्य यांनी केलं. अफगाणिस्तानमध्ये सध्या तालिबानचं सरकार असून महिलांवर अनेक निर्बंध लादण्यात आलेत. या तालिबान सरकारमध्ये परराष्ट्रमंत्री असलेले आमिर खान मुत्तकी भारत दौऱ्यावर आहेत. त्यांनी नुकतीच भारताचे परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांची भेट घेतली. या भेटीनंतर दिल्लीतील अफगाणिस्तानच्या दूतावासात त्यांनी पत्रकार परिषद आयोजित केली होती. या पत्रकार परिषदेला एकाही महिला पत्रकाराला उपस्थित राहण्याची परवानगी देण्यात आली नाही. या घटनेबाबत केंद्र सरकारनं आक्षेप नोंदव न नोंदविता आपणास या पत्रकार परिषदेची माहिती नव्हती असं सांगून हात झटकलेत. या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या महिलाध्यक्षा सुजाताताई घाग आणि कार्याध्यक्षा साबिया मेमन यांच्या नेतृत्वाखाली ही निदर्शनं करण्यात आली. यावेळेला महिला कार्यकर्त्यांनी तालिबान मुर्दाबाद, तालिबानला घाबरलं कोण, छप्पन्न इंचवाल्यांशिवाय दुसरे कोण, हा देश जिजाऊ सावित्रीचा, चालणार नाही कायदा मनूचा, आम्ही जिजाऊ सावित्रीच्या लेकी, तालिबान मनूला मारू बुक्की, भारतात संसद अन मंदिर उद्घाटन महिलेला नाकारले, मोदींनी भारताला तालिबानच्या रांगेत बसवले, अशा घोषणा देण्यात आल्या. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना राबवून तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील लाखो तरुणांना कायमस्वरूपी रोजगाराची आशा दाखवली होती. मात्र अकरा महिने प्रशिक्षणार्थी म्हणून काम करूनही या सुशिक्षित युवकांना सरकारनं वाऱ्यावर सोडलं. मागील काही महिन्यात तेरा आंदोलनं करूनही सरकारनं दखल घेतली नाही. त्यामुळे संतप्त प्रशिक्षणार्थींनी रविवारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गावीच ठाण्यात धडक दिली. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकनाथ मामा आम्हाला न्याय द्या अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला.
आठ दिवसात ठोस निर्णय न घेतल्यास सरकारलाही दिवाळी साजरी करू देणार नाही, असा इशारा या आंदोलनकर्त्यांनी दिलाय. सरकारनं पुन्हा शब्द पाळला नाही तर दिवाळी काळी करणाऱ्या सरकारलाही दिवाळी साजरी करू देणार नाही, असा इशारा संघटनेनं दिलाय. या आंदोलनात सांगलीचे तुकाराम बाबा महाराज, संघटनेचे प्रकाश साबळे, ठाणे जिल्हाध्यक्ष निखिल म्हात्रे, मुंबई जिल्हाध्यक्ष काजल बुट्टे, लातूरचे अनिकेत मांदळे, जालना जिल्हाध्यक्ष सुखदेव भिसे, अकोल्याचे पवन भट, नंदुरबारचे निलेश वसावे, रायगडचे ऋषी पवार, साताऱ्याचे प्रवीण माने इत्यादींसह राज्यभरातील हजारो प्रशिक्षणार्थी उपस्थित होते. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेनंतर युवांसाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी योजना सुरू केली होती. या अंतर्गत दहा लाख तरुणांना शैक्षणिक पात्रतेनुसार प्रति महिना सहा ते दहा हजार रुपये मानधन आणि सेवेत कायम करण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र अकरा महिन्यांच्या कालावधीनंतर शासनानं कोणताही ठोस निर्णय न घेतल्यानं सुमारे एक लाख पंच्याहत्तर हजार प्रशिक्षित युवक आज पुन्हा बेरोजगार झालेत. आम्हाला फसवलं, आमचं भविष्य अंधारात टाकलं, असा आरोप करत या प्रशिक्षणार्थींनी ठाण्यामध्ये आंदोलन पेटवलं. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी सहाय्यक संघटनेचे प्रदेश कार्याध्यक्ष बालाजी पाटील चाकूरकर यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन पार पडलं. आंदोलनकर्त्यांनी कायमस्वरूपी नोकरी, मानधनात दुप्पट वाढ आणि रोजगार हमी कायदा करण्याच्या मागण्या केल्या. दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिष्टमंडळाशी चर्चा करून या विषयावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी समन्वय साधून आठ दिवसात निर्णय घेऊ असं आश्वासन दिल्याची माहिती चाकूरकर यांनी दिली. दिवाळीला अवघे काही दिवस शिल्लक राहिलेत. यानिमित्त नागरिकांची दिवाळी खरेदीसाठी बाजारात गर्दी होऊ लागली आहे. कंदील, पणत्या, घर सजावटीचं साहित्य, तोरण, विद्युत रोषणाईच्या माळा, रांगोळी, कपडे, फराळाचं साहित्य अशा विविध वस्तू खरेदी करण्यासाठी नागरिकांनी बाजारात एकच गर्दी केली होती. ठाणे शहरातील राममारुती रोड, जांभळी नाका, गोखले रोड, गावदेवी परिसर या शहरातील महत्त्वाच्या बाजारपेठा आहेत. यापैकी जांभळी नाका बाजारपेठ ही मुख्य बाजारपेठ मानली जाते. या ठिकाणी धान्यांपासून ते अगदी कपड्यांपर्यंत सर्वच साहित्य उपलब्ध होतं. तसंच या बाजारात बऱ्यापैकी व्यापारी वर्ग हा होलसेल विक्रेता असल्याकारणानं ग्राहक या ठिकाणी येऊन खरेदी करण्यास प्राधान्य देतात. दिवाळीनिमित्त बाजाराला नवचैतन्याचं रूप प्राप्त झालंय. विद्युत रोषणाईनं उजळलेल्या या बाजारपेठांमुळे नागरिकांमध्ये खरेदीचा वेगळाच उत्साह पाहायला मिळतोय. इलेक्ट्रॉनिक वस्तू, सोनं, कपडे, मिठाई, आकाशकंदील, विद्युत माळा, पणत्या, रांगोळी या सर्व वस्तू खरेदी करण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी होती. ठाणे शहरातील राममारुती रोड, गोखले रोड, नौपाडा या मार्गांवर करण्यात आलेल्या विद्युत रोषणाईमुळे शहराला वेगळंच रूप प्राप्त झालंय. गोखले रोडवरील काही दुकानांमध्ये ग्राहकांचे अनोख्या पद्धतीनं स्वागत केलं जात आहे. तसंच दिवाळीनिमित्त विविध सवलती देखील देण्यात आल्या आहेत. त्यामुळे ग्राहकांमध्ये खरेदीचा उत्साह पाहायला मिळतोय. दिवाळीला अवघा आठवडा शिल्लक राहिल्यानं नागरिकांची बाजारात खरेदीसाठी लगबग दिसून येते. ठाण्यातील मुख्य बाजारपेठ असलेल्या जांभळी नाका बाजारपेठेत रविवारी सकाळपासून नागरिकांची खरेदीसाठी मोठी गर्दी झाली होती.
चित्रफीत पाहिल्यानंतर पूर्वीच्या ठाणे शहराची आठवण झाली. पूर्वीचे ठाणे शहर आनंद देणारे होते, पण आता कंत्राटदारांचं झालंय, अशी टीका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी केली आहे. तसंच ठाण्यातील वाहतूक कोंडी आणि भ्रष्ट कारभार यांनी ठाण्याचा श्वास रोखल्याचा टोला त्यांनी लगावला. रामगणेश गडकरी रंगायतन इथे शनिवारी अनंत तरे यांच्यावरील अनंत आकाश या पुस्तकाच्या प्रकाशन समारंभात ते बोलत होते. माझा वेग मंदावणारा अजून जन्माला यायचा आहे, अशा शब्दात त्यांनी ठाण्यातील कोंडीवर नाराजी व्यक्त केली. आनंद दिघे आणि अनंत तरे यांच्यासारखे राजहंस शिवसेनेत असते तर आज कावळे फडफडले नसते, अशा शब्दात त्यांनी एकनाथ शिंदे यांच्यासह बंडखोरांवर निशाणा साधला. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत तरे यांनी शिंदेंबद्दल हा भविष्यात दगा देईल असं भाकीत केलं होतं, ते आज खरं ठरलंय, असंही ते म्हणाले. ठाणे मुंबई महापालिका लुटून खाल्ली असून ठाण्याच्या विकासाचा पैसा कुठे गेला असा प्रश्न त्यांनी उपस्थित करत सोमवारी होणाऱ्या मोर्चात महाराष्ट्र नवनिर्माण सेना देखील सहभागी असल्याचं पुन्हा नमूद केलं. दरम्यान सध्या सर्व आयुधं काढून घेतली असली तरी येत्या दिवाळीत महिषासुराचा वध करून ज्यांनी शिवसेना आईचा घात केला त्यांनाही तसंच फळ मिळेल. सत्ता मिळवल्यानंतर आई एकविरा देवीच्या दर्शनाला येण्याचं आश्वासन त्यांनी ठाणेकरांना दिलंय. तेव्हा काही जण प्रामाणिक निष्ठेनं सांगत होते, परंतु आपल्या भोवती निष्ठेचे मुखवटे लावलेल्यांनी इतका वेढा घातला होता की त्यात निष्ठावान दिसलेच नाहीत. माझं चुकलंच, तेव्हाच अनंत तरे यांचं ऐकलं असतं तर आज पश्चाताप झाला नसता, अशी कबुली उद्धव ठाकरे यांनी दिली. उच्च न्यायालयाच्या दणक्यानंतर ठाणे शहरातील अनधिकृत बांधकामांवर सुरू केलेली कारवाई थंडावली असून ठाणे महापालिका प्रशासन ठाणेकरांची फसवणूक करते, असा घणाघाती आरोप काँग्रेसचे ठाणे शहर जिल्हाध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत केला. आता तर उपायुक्त शंकर पाटोळे लाच प्रकरणानं पालिकेच्या अतिक्रमण विभागातील भ्रष्टाचार चव्हाट्यावर आला असल्यानं अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांना प्रशासनानं पाठीशी घातल्यास अधिकाऱ्यांच्या तोंडाला काळं फासण्याचा इशारा काँग्रेसनं दिलाय. ठाणे महापालिकेत बोकाळलेला भ्रष्टाचार आणि लाचखोरी विरोधात काँग्रेसनं सोमवारी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेला शहर अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांच्यासह मुख्य प्रवक्ते राहुल पिंगळे, हिंदूराव गळवे यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळेला बोलताना अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी या लाचखोर पाटोळेच्या कारनाम्यांचा पर्दाफाश सर्वप्रथम काँग्रेसनंच केला होता याची आठवण करून दिली. तसंच उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर ठाण्यात सुरू झालेली अनधिकृत बांधकामांवरील कारवाई का थांबली असा सवाल चव्हाण यांनी केला. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाचा भाग असलेल्या येऊरच्या पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील क्षेत्रात शहर विकास विभागानं दिलेल्या परवानग्या नियमबाह्य आहेत. प्रशासनानं अनधिकृत बांधकामांची शास्ती माफ केली आहे. त्याबरोबरच अनधिकृत बांधकाम चौकशी प्रकरणी न्यायालयानं पालिकेला विचारलेल्या एकोणीस प्रश्नांना प्रशासनातील भ्रष्ट अधिकाऱ्यांनी थातुरमातुर उत्तरं देऊन पळवाटा शोधल्याचा आरोप ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी केला आहे. तेव्हा पालिकेतील भ्रष्ट अधिकाऱ्यांना पाठीशी घातल्यास त्या अधिकाऱ्यांच्या तोंडाला काळं फासण्याचा इशारा काँग्रेसनं दिलाय.
ठाणे महापालिकेत पुन्हा एकदा मोठा टेंडर घोटाळा समोर आलाय. पात्र कंपनीला डावलून अपात्र असलेल्या मर्जीतील कंपनीला तब्बल बावीस कोटीचं काम देण्यात आलंय. संबंधित कंपनीला हे काम मिळावं यासाठी पालिकेवर राजकीय दबाव असल्याची चर्चा पालिका वर्तुळात सुरू आहे. पालिकेच्या उपअभियंत्यांच्या विरोधात सुरुवातीला आर्थिक गुन्हे शाखेकडे निविदा प्रक्रियेत भ्रष्टाचार केल्याची तक्रार दाखल करण्यात आली होती. मात्र आर्थिक गुन्हे शाखेनं कोणताही तपास न करता हे प्रकरण ठाणे लाचलुचपत विभागाकडे वर्ग केलं. ठाणे महापालिकेच्या वतीनं कोलशेत, माजिवडा आणि विटावा या मलप्रक्रिया केंद्रासाठी परिचलन, निगा, देखभाल आणि दुरुस्तीसाठी ही निविदा प्रक्रिया राबवण्यात आली. तब्बल बावीस कोटींचं हे काम होतं. यासाठी काही कंपन्यांनी निविदा अर्ज दा देखील भरले होते. यामध्ये तोशिबा आणि एस एस इन्फ्रा या कंपन्या पात्र देखील ठरल्या होत्या आणि त्यांचा अनुभवसुद्धा होता. मात्र असं असताना या कंपन्यांना डावलून अनुभव नसलेल्या आणि पात्र नसलेल्या Messrs A K electrical and works private limited या मर्जीतल्या कंपनीला हे काम देण्यात आलं आहे. विशेष म्हणजे निविदा मागवताना वैयक्तिक निविदा मागवण्यात आल्या असताना हे काम मिळवण्यासाठी दुसऱ्या कंपनीसोबत जॉईंट व्हेंचर दाखवून निविदा भरली आणि ठाणे महापालिकेनंही नियम डावलून या कंपनीला हे काम दिलं असल्याचा आरोप या तक्रारीमध्ये करण्यात आला आहे. या संपूर्ण प्रकरणाच्या विरोधात सुरुवातीला आर्थिक गुन्हे शाखेकडे तक्रार करण्यात आली होती. यामध्ये ठाणे महापालिकेच्या उपअभियंत्यानं निविदा प्रक्रियेमध्ये भ्रष्टाचार केला असल्याचा आरोप या तक्रारीमध्ये करण्यात आला आहे. तर या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी देखील करण्यात आली आहे. या संदर्भात संबंधित उपअभियंत्यांची प्रत्यक्ष भेट घेतली असताना अशा प्रकारे कोणताच भ्रष्टाचार झाला नसून सर्व निविदा ही नियमाप्रमाणेच राबवण्यात आली असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.